पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी मोलाची भूमिका बजावणाऱ्या गृहरक्षक दलातील जवानांची भरती प्रक्रिया चोवीस सप्टेंबरपासून सुरू होतीये. चोवीस ते सव्वीस सप्टेंबर दरम्यान होणाऱ्या पोलीस कवायत मैदानावरील भरतीसाठी तीनशे ब्याऐंशी जागांकरता नऊ हजार आठशे एकोणीस इतके उमेदवारांचे अर्ज आलेत.
मोर्चे, आंदोलनं, व्हीआयपी बंदोबस्त, सभा समारंभादरम्यान गृहरक्षक दलाचे जवान पोलिसांसोबत तैनात असतात. त्यांच्यामुळं पोलीस दलावरील ताण कमी होत असतो. त्यामुळे होमगार्डना मागणी वाढतीये. त्या अनुषंगानं जिल्हा गृहरक्षक दलामध्ये होमगार्डच्या जवानांची भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. या भरतीसाठी तीनशे ब्याऐंशी जागा उपलब्ध असून त्यासाठी नऊ हजार आठशे एकोणीस इतक्या मोठ्या संख्येनं उमेदवारांचे अर्ज प्राप्त झालेत. या प्रक्रियेसाठी इच्छुक उमेदवारांनी चोवीस सप्टेंबर रोजी पोलीस कवायत मैदानावर योग्य कागदपत्रांसह उपस्थित राहण्याचं आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक तथा होमगार्डच्या जिल्हा समादेशक जयश्री देसाई यांनी सांगितलं. मंगळवार चोवीस सप्टेंबर रोजी सहा ते दहा या वेळेत कागदपत्रांची पडताळणी होऊन एक हजार एकशे त्रेसष्ट महिला उमेदवारांची तर सायंकाळी सहा ते दहा या वेळेत दोन हजार एकशे सदतीस पुरुष उमेदवारांची शारीरिक आणि मैदानी चाचणी घेतली जाणार आहे. सव्वीस तारखेपर्यंत ही प्रक्रिया सुरू राहणार असल्याचं जयश्री देसाई यांनी सांगितलं.